गेला तुझा गारव्यासारखा, का व्यथा मांडतो भोगल्यासारखा, दुःख का मांडतो भोगल्यासारखा. सापडे साचले कल्पनेचे किती, सापडे साचले कल्पनेचे किती, हुंदका हिंडतो पोरक्यासारखा, का व्यथा मांडतो भोगल्यासारखा. झाड वाढेलही ओल भेटेलही, झाड वाढेलही ओल भेटेलही, आत जा तू जरासा मुळासारखा, का व्यथा मांडतो भोगल्यासारखा. दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी. एक तू मित्र कर, एक तू मित्र कर आरशासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. आत्महत्याच करणार नाही कुणी. आत्महत्या करणाऱ्या मित्राला परत आणण्याची ताकद आहे बरं का आपल्या मित्रांमध्ये. या जगात मैत्रीपेक्षा श्रेष्ठ नातं नाही. तुम्हाला सगळ्यांना सांगतो, लहानपासून म्हाताऱ्यांपर्यंत प्रत्येकासाठी एक नातं महत्वाचं, ते मैत्रीचं. आई, बाप, भाऊ, बहीण, मामा, मामी, काका, काकू ही सगळी नाती आधीच आपल्याला मिळत असतात. पण या जगात आल्यानंतर जे नातं तयार होतं ते मैत्रीचं एकमेव नातं असतं. त्याला जात, धर्म, पंथ, पक्ष, लिंग, वर्ण, भेद, सीमा, प्रांत कशाचंच बंधन नसतं. सगळ्यात श्रेष्ठ नातं आहे मैत्रीचं. गौतम बुद्धांनी सांगितलं की मैत्रीचं नातं या जगातलं सगळ्यात शेवटी टिकणारं एक नातं आहे. 10 पारमितामधली एक पारमिता म्हणजे मित्रत्व आहे. ती मैत्री आपण जपली पाहिजे. ह्या कोरोनाचा काळ जरी आपण बघितला ना, मित्र श्रीमंत असतो, मित्र हुशार असतो, मित्र मंद असतो, पण तो जोपर्यंत सोबत आहे ना, दुःखासाठी काळजाचा दरवाजा बंद असतो. मित्र शमळा जरी असला ना, तो तुम्हाला कधी आत्महत्या करू देणार नाही. म्हणून एक तरी मित्र आपला असला पाहिजे आणि आपण मरेपर्यंत तो जपला पाहिजे. एकदा फक्त कार्यक्रमाचा शेवट आलेला आहे, सगळ्यांनी हात वर करा, कुणाकुणाला जिवलग मित्र आहे किंवा जिवलग मैत्रीण आहे. हात वर करा बरं, कुणाकुणाला जिवलग मैत्रीण आहे.
कधी वाटला तुम्हाला परभणी माहित आहे ना, परभणी, त्या परभणीवरनं संध्याकाळी 5:30 वाजता मला एक फोन आला. आवाज त्याचा अस्वस्थ होता. मला म्हटला, दादा 2 मिनिटं वेळ आहे का? म्हटलं बोला. काही नाही म्हणे, 15-20 दिवस म्हणे मित्राचा मेसेज नव्हता, कॉल नव्हता. अचानक म्हणे 2:15 वाजता दुपारी म्हणे मोबाईलवर मेसेज पडला मित्राचा, काही चुका झाल्या असतील तर माफ करून टाक म्हणे गड्या, आज आपल्या मैत्रीचा शेवटचा दिवस. माझ्या डोक्यात ट्यूब पेटली म्हणे, मी गाडी काढली, त्याच्या घरी गेलो, हॉलमध्ये त्याचे आई वडील बसलेले होते, मी थांबलो नाही, आतमध्ये गेलो म्हणे बेडरूम मध्ये, त्यानं पंख्याला दोर बांधलेला होता, पायाखाली स्टूल घेतलेला होता, कार्यक्रमाची तयारी झालेली होती. मी त्याचे पाय धरले म्हणे, त्याच्या गळ्यातला दोर सोडला त्याचा, त्याला खाली उतरवलं, त्याला शांत केलं, पाणी पाजलं. तुम्हाला का फोन केला माहित आहे का म्हणे दादा, त्यानं हाताची मूठ बांधलेली होती, मी ती उघडून बघितली म्हणे, त्याच्यात एक चिठ्ठी होती, त्याच्यावर 4 ओळी लिहिलेल्या होत्या, का उगा हिंडतो देव शोधायला, मित्र आहे जवळ मंदिरासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. अबे म्हटलं मग त्याच्याकडे दे, मी त्याला मोटिवेट करतो जरा, माझी चांगली. नाही म्हणे दादा, वातावरण गरम आहे म्हणे, आता सध्या घटना घडलेली आहे, पण म्हणे त्याच्या आईनं मेसेज दिलेला आहे, ज्या कोण्या कवीनं ही कविता लिहिलेली आहे त्याला एकदा आपल्या घरी आण म्हणे, मला मायेनं त्याच्या डोक्यावर हात ठेवायचा आहे. आपल्याला जगातला सगळ्यात मोठा आपल्या कवितेचा पुरस्कार इथं भेटला. या जगात मैत्रीपेक्षा श्रेष्ठ असं काही नाही, म्हणून तुम्ही सगळेजण आपापल्या मित्रांना मैत्रिणींना जपण्याचं काम करा. मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, आत्महत्याच करणार नाही कुणी, आत्महत्याच करणार नाही कुणी, मित्र असला जवळ जर मनासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. का उगा हिंडतो देव शोधायला, का उगा हिंडतो देव शोधायला, मित्र आहे जवळ, मित्र आहे जवळ मंदिरासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. फेक तू मुखवटे भेट झाल्यावरी, फेक तू मुखवटे भेट झाल्यावरी, भेट रे दोस्ता, भेट रे दोस्ता, दोस्ता सारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. दृष्ट लागू नये वेदनेची कुणा, दृष्ट लागू नये वेदनेची मना, मित्र डोळ्यामध्ये, मित्र डोळ्यामध्ये.